कोल्हापूर शहरातील लक्ष्मीनारायण टॉकीज मागील आदर्श नगरातील नयन लॉजवर वर कुंटणखाना सुरू असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती त्यावरून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाच्या पथकानं छापा टाकला त्यावेळी तिथे एक पीडिता आढळली पोलिसांनी तिची सुटका केली असून लॉज मालक भारत पांडुरंग जाधव वय वर्ष अठ्ठावन्न याच्या विरुद्ध या गुन्हा दाखल झाला आहे त्याला न्यायालयानं वीस सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी ठोठावली लक्ष्मीनारायण टॉकेज जवळील नयन लॉजवर अनेक दिवसांपासून सुरू होता त्याची खबर पोलिसांना सप्टेंबरला मिळाली होती त्या माहितीवरून वरिष्ठ पोलिस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली पथकानं बनावट ग्राहक पाठवून त्याबद्दल खात्री केली त्या ठिकाणी एक पीडिता होती तिच्याकडून वेशा व्यवसाय करून घेऊन लॉज मालक भारत पांडुरंग जाधव हा त्याची उपजीविका भागवत होता त्याच्या विरुद्ध अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कारवाई पोलीस निरीक्षक शिंगाडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत मंठाळकर पोलीस हवालदार महादेव बंडगर सत्तार पटेल अलमा शहापुरे अकिला नदाब सुशिला नागरभोजे सविता मेह्रे अरुणा परब वैशाली बांबळे सुजाता जाधव उषा मळगे सीमा खोगरे अगदी पार पाडली नयन लॉजचा मालक भारत जाधव हा अनेक महिन्यांपासून अवैधरित्या कुंटनखाना चालवत होता पोलिसांनी छापा टाकला तेव्हा तिथं एकच पीडिता सापडली पोलिसांनी अधिक चौकशी केली असता लॉज मालकाना त्यांच्याकडे वेशा व्यवसाय करणाऱ्या महिलांचे फोटो मोबाईलमध्ये काढून ठेवले होते ग्राहक आल्यावर त्यांना तो फोटो दाखवत होता आणि ग्राहकांना जी महिला पाहिजे तिला बोलावून वेशा व्यवसाय वे करून घेत होता अशी माहिती समोर आली आहे पोलीस अधिक तपास करत करते